नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी हिरव्या मिरच्या कशा भरायच्या त्या दाखवण्यात आहे. ह्या मिरच्या ज्या आपण घेतलेल्या आहेत त्या कमी तिखटवाल्या आहेत आणि चवीला खूप छान लागतात, भरपूर तिखट वगैरे अशा लागत नाही आणि जेव्हा आपण मिरची भरतो त्यावेळेस ती खूप छान आणि एकदम टेस्टी लागतात, अप्रतिम अशी याची चव असते. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण ही मिरची कशी कट करायची ते बघूया. तर आता ह्या मिरच्या आहेत ना मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण कट करून घेऊया. कट करताना फक्त आपल्याला हा देठ आहे हा कट करायचा आहे आणि मध्ये अशी चिरून घ्यायची आहे. चिरल्यानंतर ह्यामध्ये ज्या बिया आहेत त्या आपल्याला सर्व काढून घ्यायच्या आहेत. ह्या पद्धतीने आपण सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला भरलेली मिरची बनवायची आहे, त्याच्यासाठी हा भाग असा आपल्याला पूर्ण मधला साफ करून घ्यायचा आहे. दुसरीसुद्धा आपण कट करून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व ह्या मिरच्या आहेत ह्यातल्या बिया काढून घेते. सर्व मी मिरचीतल्या बिया आहेत ना ह्या सर्व काढून घेतलेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला भरण्यासाठी मसाला बनवायचा आहे, तो आपण रेडी करूया. मसाला बनवण्यासाठी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि हे बेसनचं पीठ आहे ना मी घरीच बनवलं आहे. म्हणजे डाळ घेतली होती आणि डाळ भाजली आणि त्यानंतर मी दळून घेतली आहे. तर आपण एक वाटी हे पीठ आहे हे बाउलमध्ये घालूया. एक वाटी जवळजवळ मी कोथिंबीर घेतली आहे ती घालूया. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, जवळजवळ मी दोन चमचे घालते. हा मी बनवूनच ठेवला होता त्याच्यामुळे दोन चमचे घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घातला तरीसुद्धा चालेल. आणि मी ह्याच्यामध्ये घेतले आहे नारळाची पावडर, म्हणजे कोकोनट पावडर जी रेडीमेड येते ती घेतली आहे. तुमच्याकडे जर का कोकोनट पावडर नसेल तर तुम्ही नारळ घातला तरीसुद्धा चालेल. तो नारळ खवून घ्या आणि तो घातला तरीसुद्धा चालेल. मी एक चमचा ही पावडर घातलेली आहे. त्यानंतर थोडीशी आपण अगदी साखर घालायची आहे. आलं लसूण पेस्ट घालते अर्धा चमचा, थोडीशी हिंग पावडर, पाव चमचा हळद, घरगुती मसाला वाडवळ पद्धतीने तो दोन चमचे मी घालते. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घातला तरीसुद्धा चालेल. धने पावडर एक चमचा, घरगुती गरम मसाला एक चमचा. ह्या अगोदर मी गरम मसाला कसा बनवायचा त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तो तुम्ही बघू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि अगदी एक ते दोन चमचे आपल्याला कच्चं तेल घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी हे जे साहित्य घेतलं आहे ना हे घरगुती साहित्य आहे आणि आठ मिरच्या घेतल्या आहेत. त्या आठ मिरच्यासाठी खास मी हे साहित्य घेतलेलं आहे. आणि जर का तुम्हाला तिखट वगैरे जास्त लागत असेल तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. ही मिरची आहे ना चवीला खूप छान लागते. आपण जेव्हा डाळ भात सोबत खाऊ शकता, म्हणजे जेव्हा डाळ भात बनवला आणि अगदीच भाजी वगैरे काय नसेल तर अशा पद्धतीने आपण मिरची बनवून भातासोबत खाऊ शकतात. आता हे सर्व मी थोडंसं मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये मी थोडंसं अगदी पाणी घालणार आहे, थोडंसं व्यवस्थित मसाले व्यवस्थित मिक्स व्हावे म्हणून. ह्या अगोदर ना आपल्या चॅनलला खूप छान छान अशा रेसिपी बनवल्या आहेत, तुम्ही त्यासुद्धा बघू शकता. त्यासाठी खास तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरायचं नाही, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओ आहेत ना जेव्हा जेव्हा अपलोड होतात त्या तुम्हाला बघायला मिळतील आणि आतापर्यंत जेवढ्या व्हिडिओ झाल्यात ना त्यासुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर आपलं दुसरं चॅनल देखील आहे, टिप्स फॉर लाईफ हे सुद्धा आपलं चॅनल आहे. आणि मी जवळजवळ सगळी माहिती आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी देत असते. म्हणजे जेव्हा आपण रेस रेसिपी बनवतो त्याचे जेवढं साहित्य वापरतो, प्रमाण वापरतो आणि बाकीच्या सगळे काही माहिती असते तीसुद्धा मी देत असते, ती तुम्ही बघून घ्या. आता मी सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा थोडासा आपण पाण्याचा वापर केला आहे, खूप पाण्याचा वापर केला नाही, असं थोडंसं कोरडंच पाहिजे. आता सर्व मसाला आहे ना हा रेडी झाला आहे. आता आपण एक एक मिरचीमध्ये भरून घेऊया. मिरचीमध्ये भरताना खूप आपल्याला भरायचं नाही आहे, थोडा थोडाच भरायचा आहे, एकदम गच्च वगैरे असं भरायचं नाही, कारण जेणेकरून आपल्याला ही मिरचीसुद्धा व्यवस्थित खायला मिळाली पाहिजे. आणि खूप गच्च भरली तर मग मिरचीची चव असते ती आपल्या जिभेला लागत नाही. थोडंसं असं ही मिरची आहे ना ती तिखटसुद्धा नाही आहे जास्त, अशी कमी तिखटवाली ही मिरची असते. अशा पद्धतीने आपण हे सर्व अशी भरून घेतलेली आहे. ही दुसरीसुद्धा रेडी झाली. आता मी अशा पद्धतीने सर्व ह्या मिरच्या आहेत ह्या भरून घेते. तर अशा पद्धतीने मी सर्व ह्या मिरच्या आता भरून घेतलेल्या आहेत, त्या आपण फ्राय करून घेऊया. मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये फक्त एक पळी तेल घातलेलं आहे. आपल्याला मिरची तळताना तेलाचा वापर जास्त करायचा नाही, अगदी थोडासा आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. आता तेल हे आपण गरम करून घेतलेलं आहे, ह्यामध्ये मी घालते एक छोटा चमचा जिरं. थोडंसं आपण असं परतवून घेऊया आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये घालायची आहे मिरची. जिरं घातल्यामुळे फोडणीला ना त्याची टेस्ट आणि स्वाद खूप छान येतो.
मी मिरची तळण्यासाठी मी पॅनचा वापर केला आहे. तुमच्याकडे पॅन नसेल तर तुम्ही कुठल्याही तव्यावर ही मिरची फ्राय करू शकता. आता एक पाच मिनिटांसाठी मी मंद आचेवर झाकण ठेवून ही मिरची आहे आपण शिजवून घेऊया. पाच मिनिटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया. आणि मस्त एक मिरचीला आपण वाफ दिलेली आहे. आता ही मिरची आहे ना बऱ्यापैकी शिजलेली असते, तर आपण हिला पलटी करून घेऊया. आता मी सर्व मिरची आहे ना ही पलटी करून घेते आणि पलटी केल्यानंतर आपल्याला झाकण वगैरे ह्यावर काही ठेवायचं नाहीये. आपल्याला ही मिरची आहे ही व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. आणि अगदी तेलाचा वापर ह्यामध्ये खूप कमी करायचा आहे, जास्त करायचा नाहीये. पुन्हा आपल्याला तेल काही लागत नाही. आणि अधूनमधून आपल्या ज्या ज्या भागात अशा पद्धतीने आता समजा आपण ह्या साईडने आपण पलटी केल्या तर हा भाग बऱ्यापैकी शिजायचा राहतो, तर सतत दोन ते तीन वेळा अशा पद्धतीने आपण ही मिरची आहे ही पलटी करून शिजवून घ्यायची आहे. आता ही मिरची आहे ना मी पलटी वगैरे करून व्यवस्थित अशी फ्राय करून घेतली आहे. एकदम मस्त फ्राय झाली आहे, सगळ्या बाजूने अशी व्यवस्थित आपण फ्राय करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त अशी भरलेली मिरची ही रेडी झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर ह्यामध्ये तेलाचा वापर आपण खूप कमी केला आहे आणि तेल जास्त नाही टाकलं तरी व्यवस्थित ही तळली जाते. आता मी गॅस बंद करते आणि सर्व करून घेऊया. आजची व्हिडिओमध्ये आपण भरलेली मिरचीची रेसिपी दाखवली आहे. लांबसर मिरची आपण जी तिखट न लागणारी भरलेली मिरची आपण रेडी झाली आहे आणि चवीला खूप छान लागते. तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता.
आजच्या भागामध्ये मी तुम्हाला मिरची कशी भरायची ते दाखवलंय आणि सगळ्यात महत्त्वाची ते ही मिरची तिखट नाहीये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. आणि काय होतं, तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओ बघतात आणि लाईक देखील करत नाही, तर असं काही करू नका. आणि तुमचे अभिप्राय असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, म्हणजे जेणेकरून कसं मला तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर ते मला सुद्धा माहिती पडेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर का मला सजेस्ट करायचं असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर आपलं टिप्स फॉर लाईफ हे चॅनल आहे, त्याची सुद्धा मी लिंक तुम्हाला दिलेली आहे, ती लिंक जाऊन ओपन करा, त्याच्यामध्ये छान छान अशा आपल्या व्हिडिओ आहेत त्या सुद्धा तुम्ही बघू शकता. धन्यवाद.